आपल्या आयुष्यात कधीकधी वादविवाद इतके विकोपाला जातात की ते संपवणं जवळजवळ अशक्यच वाटतं, नाही का? पण तुम्हाला माहितीये, हजारो वर्षांपूर्वी धम्मपदामध्ये एक अशी गाथा सांगितली गेली ज्यात भांडणं संपवण्याचा एक अगदी सोपा पण तितकाच प्रभावी मार्ग दडलेला आहे. आज आपण तीच कालातीत कथा आणि त्यामागचं जे ज्ञान आहे ना, ते समजून घेणार आहोत. ही आहे ती मूळ पाली भाषेतील गाथा. जरा या शब्दांमधील लय आणि ध्वनी ऐका. जरी आपल्याला लगेच अर्थ कळला नाही, तरी त्यातील शांतता आणि गांभीर्य आपल्याला त्यातील खोल विचारासाठी तयार करतं. चला तर मग, याचा अर्थ नेमका आहे तरी काय, ते पाहूया. आणि हा आहे त्याचा सरळ स्पष्ट अर्थ. किती आश्चर्यकारक आहे नाही का, की मृत्यूसारख्या अटळ सत्याचा विचार केल्याने आपले रोजचे संघर्ष आणि वादविवाद शांत होऊ शकतात. हाच या गाथेचा मूळ गाभा आहे. आता या गाथेची खरी ताकद समजून घेण्यासाठी चला त्यातील काही महत्त्वाच्या शब्दांचं रहस्य उलगडूया, कारण प्रत्येक शब्दात एक खूप खोल अर्थ दडलेला आहे. तर पहिला शब्द आहे परे च न विजानन्ति. याचा अर्थ आहे इतर लोक, म्हणजे जे शहाणे नाहीत. हे ते लोक आहेत जे मृत्यू अटळ आहे हे विसरून जातात. ते जणू काही आपण कायम जे जगणार आहोत अशा आविर्भावात वागतात आणि म्हणूनच त्यांचे छोटे मोठे वाद कधी संपतच नाही. त्यानंतर येतो पुढचा भाग, मयमेत्थ यमामसे. याचा सरळ अर्थ आहे आपण इथे मरणार आहोत. हे एक असं सार्वत्रिक सत्य आहे जे आपल्याला सगळ्यांना एकाच पातळीवर आणतं. यात कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, कोणीही अपवाद नाही.
आणि शेवटचा भाग, ये च तत्थ विजानन्ति, म्हणजे जे लोक हे सत्य समजतात, म्हणजेच शहाणे लोक, त्यांना जीवनाच्या नश्वरतेची, त्याच्या मर्यादेची जाणीव असते आणि हीच गोष्ट त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते आणि त्यांच्यात एक प्रकारची स्थिरता घेऊन येते.
आता आपण त्या ऐतिहासिक कथेकडे वळूया ज्यामुळे Buddha आंनी ही प्रसिद्ध गाथा सांगितली. ही गोष्ट आहे कोसंबीमधील, जिथे एका छोट्याशा गोष्टीवरून एक मोठं वादळ निर्माण झालं होतं.
तर गोष्ट आहे कोसंबीच्या एका शांत विहाराची. तिथे काय झालं? भिक्खूंचे दोन गट पडले. एका गटाचं म्हणणं होतं की विनय म्हणजे जे नियम आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे. तर दुसऱ्या गटाचा जोर होता धम्मावर, म्हणजे Buddha आंच्या शिकवणीवर. आणि गंमत बघा, एका अगदी क्षुल्लक चुकीवरून सुरू झालेला हा वाद इतका वाढला, इतका वाढला की त्या दोन गटांनी एकमेकांशी बोलणंच सोडून दिलं.
आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे हा वाद इतका विकोपाला गेला की स्वतः Buddha आंनी समजावूनही ते ऐकायला तयार नव्हते. विचार करा, खुद्द Buddha आंनाही त्यांनी नाकारलं. यावरूनच आपल्याला त्या संघर्षाची तीव्रता कळते आणि हेच कारण ठरलं Buddha आंच्या एका अनपेक्षित निर्णयाचं. अखेर या सततच्या भांडणाला कंटाळून Buddha आंनी तो विहार सोडला आणि ते पालीलय्यक नावाच्या जंगलात एकटेच राहण्यासाठी निघून गेले. असं म्हणतात की तिथे एका हत्तीने त्यांची सेवा केली.
बरं, बुद्धांच्या जाण्याने काय झालं? याचा परिणाम थेट समाजावर झाला. सामान्य उपासकांनी त्या भांडखोर भिक्खूंना भिक्षा देणंच बंद केलं. आता काय, त्यांना अन्नासाठी संघर्ष करावा लागला. या त्रासामुळे आणि दुःखामुळे अखेर त्यांना त्यांची चूक कळली आणि त्यांच्यात समेट झाला. पावसाळा संपल्यानंतर ज्या भिक्खूमध्ये सलोखा झाला होता, ते सगळेजण आपली चूक कबूल करण्यासाठी आणि क्षमा मागण्यासाठी बुद्धांना शोधायला निघाले.
आता प्रश्न हा होता की इतके महिने त्रास सहन करून आणि पश्चाताप करून आलेल्या या भिक्खूंशी Buddha कसे वागतील? ते त्यांना माफ करतील का? काय म्हणतील?
Buddha शांत होते, पण त्यांच्या शब्दात एक प्रकारची कठोरता होती. त्यांनी त्या भिक्खूंना त्यांच्या आज्ञाभंगाबद्दल खडसावलं, पण त्यांना शिक्षा देण्याऐवजी त्यांनी त्यांना त्या सर्वात मोठ्या सत्याची आठवण करून दिली. ते सत्य जे ते भांडताना पार विसरून गेले होते. तुम्ही सर्व एक दिवस मरणार आहात.
आणि बरोबर त्याच क्षणी त्या भिक्खूंना समोर बसवून त्या परिस्थितीला उत्तर म्हणून बुद्धांनी ही अजरामर गाथा सांगितली. त्यांनी त्यांना हेच दाखवून दिलं की अरे, तुमच्या भांडणाचं मूळ कारण विनय किंवा धम्म नाहीये, तर तुम्ही मृत्यूचं जे अटळ सत्य आहे ना, तेच विसरून गेला आहात. विचार करा, किती प्रभावीपणे त्यांनी एका वैश्विक सत्याचा वापर करून तो वाद, तो कलह कायमचा मिटवून टाकला.
आणि या शिकवणीचा परिणाम खूप खोलवर झाला. प्रवचनाच्या शेवटी तिथे जमलेल्या सर्व भिक्खूंना सोतापत्ती फळ प्राप्त झालं. आता सोप्या भाषेत सांगायचं तर त्यांना ज्ञानाच्या मार्गावरची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी गाठता आली. त्यांचं मन शुद्ध झालं आणि ते पुन्हा कधीही त्या चुकीच्या मार्गावर जाणार नव्हते. तर या प्राचीन कथेतून आणि या गाथेतून आपण आजच्या जीवनासाठी काय शिकू शकतो? चला, या ज्ञानाचा सार काढूया आणि पाहूया की ते आपल्या जगात कसं लागू होतं. यामागचा मूळ विचार अगदी सरळ आहे. जे शहाणे नाहीत ते जणू काही आपण अमर आहोत अशा भ्रमात जगतात आणि हेच त्यांच्या भांडणांचं मूळ कारण आहे. पण जे शहाणे आहेत त्यांना जीवनाच्या मर्यादेची सतत जाणीव असते आणि हीच जाणीव त्यांचे सगळे वाद अनावश्यक ठरवते. आणि शेवटी हा एक प्रश्न जो आपण सर्वांनी स्वतःला विचारायला हवा. हे प्राचीन ज्ञान आपल्या जीवनात लागू करताना स्वतःला विचारा, आपल्या या मर्यादित आयुष्यातील मौल्यवान वेळ आणि ऊर्जा खर्च करण्यासाठी कोणते वादविवाद खरोखरच योग्य आहेत? याचं उत्तर कदाचित आपल्याला आश्चर्यचकित करू शकतं.